नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या न्यूज चॅनेलवर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आधार कार्ड नोंदणी केंद्राच्या वेळांबाबत आंदोलन करत पोस्ट ऑफिस प्रशासनाला हादरवलं. चला जाणून घेऊया सविस्तर. देगलूरच्या पोस्ट ऑफिसमध्ये चालणारं आधार कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती केंद्र केवळ सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंतच सुरू होतं. यामुळे नागरिकांना सकाळी 4 पासून रांगेत उभं राहावं लागत होतं. लहान मुलं, वृद्ध, महिला, पुरुष यांना भूक तहान विसरून ताटकळत थांबावं लागत होतं. दुपारी 12 नंतर केंद्र बंद झाल्याने अनेकांना रिकाम्या हाताने परत जावं लागत होतं. आधार कार्ड नोंदणी किंवा दुरुस्तीसाठी 6 महिने ते वर्षभर वाट पाहावी लागत होती. 18 जून 2025 रोजी नांदेड पोस्ट ऑफिस विभागाचे अधीक्षक कुलकर्णी देगलूर पोस्ट ऑफिसला भेट देण्यासाठी आले. ही संधी साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, शहर प्रमुख संजय अण्णा जोशी, शहर संघटक भगवान जाधव, युवासेना शहराध्यक्ष विनोद सोनकांबळे, युवासेना समन्वयक संतोष कांबळे आणि सामाजिक कार्यकर्ते धनाजी जोशी यांनी पोस्ट ऑफिस गाठलं. त्यांनी अधीक्षक कुलकर्णी यांना घेराव घालून आधार केंद्र सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची मागणी केली. तीव्र निदर्शनं आणि पोस्ट ऑफिसला कुलूप लावण्याचा इशारा दिल्याने प्रशासन हादरलं. या आंदोलनाच्या दबावाखाली अधीक्षक कुलकर्णी यांनी तातडीने आधार केंद्र सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे आदेश काढले आणि याबाबतचं लेखी पत्र महेश पाटील यांच्या शिष्टमंडळाला दिलं. यामुळे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं. आधार कार्ड शासकीय आणि निमशासकीय कामांसाठी अनिवार्य आहे, पण देगलूर तालुक्यात केवळ एकच केंद्र असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे आता नागरिकांना दिलासा मिळाला आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक मुंढे यांनाही शिवसेनेने आणखी एक आधार केंद्र सुरू करण्याची मागणी केली. यासाठी प्रशासनाने पावलं न उचलल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. ही बातमी देगलूरच्या जनतेसाठी दिलासा देणारी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जनहितासाठी घेतलेला हा पुढाकार नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं, कमेंट्समध्ये सांगा आणि अशा ताज्या बातम्यांसाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या बातमीसह.
पडेल NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर डाकघरामध्ये कशा पद्धतीने जनतेची दुरावस्था होते. आपण या ठिकाणी पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पहाटे 4 पासून ग्रामीण भागातील नागरिक या ठिकाणी येतात आधार कार्ड अपडेट करण्यासाठी किंवा नाव करेक्शन करण्यासाठी. या डाकघरमध्ये येऊन सर्व लहान लहान बाळांना घेऊन येतात आणि या ठिकाणी करेक्शन न निघत असल्यामुळे आणि कधी साईट चालू असते, कधी बंद असते, त्याच्यामुळे सुद्धा फार मोठी हेळसांड त्या लोकांची होत आहे. आणि त्याच्यासाठी त्याची दखल घेण्यासाठी आजपर्यंत या ठिकाणी कोणता पुढारी किंवा कोणताही राजकीय नेता आलेला नाही. परंतु या ठिकाणी पाहू शकता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी महेश पाटील उपस्थित झालेत आणि त्यांची सर्व नागरिकांची विनंती मान्य करून घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आज पहाटे 4 पासून आलेलं लेकरू या ठिकाणी झोपीत आहे 2 वाजतापासून. अशी अनेक लोकांची दुरावस्था या ठिकाणी होताना दिसून येते.
हा, या तू
या ठिकाणी पाहू शकता अनेक चिमुकले आहेत.
हा, गरोदर बाई, 9वा महिना चालू आहे बाईचा.
मावशी, किती दिवसापासून या ठिकाणी येवल्या तुम्ही?
हा,
महिन्यापासून येवल्या. काय होतं आपलं प्रॉब्लेम? अपडेट करायचं होतं, महिन्यापासून येऊन सुद्धा झालेलं नाही. तुमचं काय होतं मग? अपडेट करायचं. किती दिवसापासून आल्या? महिन्यापासून. आज किती वाजता आल्या?
3 वाजता आल्यात सर.
काल पहाटे 3 वाजता आल्या, तर आतापर्यंत झालं नाही. तुमचं
आम्ही महिना झाला सर.
महिन्यापासून कशासाठी?
आधार कार्ड.
आधार कार्ड नवीन काढण्यासाठी किंवा अपडेट आहे किंवा नाव करेक्शन नाव दुरुस्तीसाठी?
नाव गलत आहे सर.
तर ते अजून महिन्यापासून झालेलं नाही आणि शाळेमध्ये मागतात आणि आपण या ठिकाणी फक्त कालावधी कमी असल्यामुळे होत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा साईड बंद होत. तुमचं काय होतं मामा? नवीन काढण्यासाठी किती दिवसापासून येऊ? महिना. तुमचं
ताई, लेकरं घेऊन या, छोटे लेकरं घेऊन इकडे या म्हणून. आपला न्याय लवकर लागावा.
काय होतं नवीन काढण्यासाठी? अनेक लोकांचे अनेक प्रश्न या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात आहेत.
अ मावशी,
आता संपूर्ण या ठिकाणी महिला आहेत, लहान लहान चिमुकले आहेत, त्यांना नवीन कोणाचे आधार कार्ड काढण्यासाठी येवलेले आहेत, कोणाचं नाव करेक्शन आहे, असे अनेक लोकांच्या सोयीसुविधा होत नसल्यामुळे आज या ठिकाणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख या
जावा जावा तिकडे, इकडे उभा राहा बाहेर लागून. संध्याकाळी घरी जाऊन टीव्हीत बघशाल, टीव्हीत बी येते. आधार
न्यूज टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातून एक जिव्हाळ्यातील ठळक बातमी आज आपल्याला या ठिकाणी देत आहोत. ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, या ठिकाणी एकच आधार सुविधा केंद्र तेही पोस्टामध्ये चालू आहे आणि तेही कालावधी वेळाचा कमी असल्यामुळे खूप लोकांची हेळसांड होत आहे. खूप महिन्यापासून या ठिकाणी लोक येतात, बसतात आणि निघून जातात. चिमुकल्यांना सुद्धा घेऊन या ठिकाणी पहाटे 4 पासून कोणी 2 पासून या दाराला येऊन बसत होते, पण त्यांची दखल घेण्यासाठी आतापर्यंत या ठिकाणी कोणी आला नाही. परंतु या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांनी संपूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेत. आज आपण पाहू शकता पोस्ट ऑफिसमध्ये जे या ठिकाणी प्रमुख आहेत ह्या पोस्टाचे, त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी एक आवाज पुकारलेला आहे की जर ह्या कालावधी वेळ वाढून देण्यात आला नाही तर या ठिकाणी ताला ठोक आंदोलन करणार. जे 9 ते 1 पर्यंतचा कालावधी होता ते 9 ते 5 पर्यंत करण्यात यावं आणि लोकांची सोयी सुविधा फास्ट करण्यात यावं आणि टेबल वाढण्यात यावं, त्याच्यासाठी आज या ठिकाणी मोठं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आज महेश पाटील आमच्यासोबत उपस्थित. महेश पाटील, हा आंदोलन कशा पद्धतीने चालणार आहे?
गेल्या एक वर्षापासून देगलूर शहर आणि देगलूर ग्रामीण भागातील लोकांसाठी फक्त एकच आधार केंद्र या ठिकाणी चालू आहे, ते म्हणजे पोस्टामध्ये. ते सुद्धा सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी हे केंद्र चालू राहते.
एवढ्या 4 तासाच्या वेळामध्ये फक्त 15 ते 20 लोकांचं त्या ठिकाणी आधारचं काम होऊ शकते. तेही कधी सुविधा त्या ठिकाणी राहणार, कधी ऑनलाईन राहणार, कधी काही अडचण राहते, कधी कोणती अडचण राहते, त्याच्यामुळे सर्व्हर प्रॉब्लेम कधी राहते. या ठिकाणी गोरगरीब लोक, श्रीमंत लेकरं आपण पाहू शकता, एक 6-6 महिन्याचे, एक एक वर्षाचे लेकरं सुद्धा, म्हातारे कोतारे सुद्धा सकाळी 4 वाजल्यापासून आंघोळ न करता, नाश्ता न करता, चहा पाणी न करता सकाळी 4 वाजल्यापासून पोस्टामध्ये या ठिकाणी येऊन आधार माझं कुठेतरी आधार व्हावं, माझ्या लेकराचं आधार केंद्र कार्ड निघावं म्हणून 4 वाजल्यापासून इथं येऊन तात्काळ थांबतात. पण त्यांना त्या ठिकाणी आधार काय होतच नाही. आल्या पावलानं त्या ठिकाणी रिकामं वापस जावं लागते. 12 वाजेपर्यंत या ठिकाणी एकमेव देगलूर तालुक्यात एकमेव या ठिकाणी आधार केंद्र चालू आहे. त्या आधार केंद्रामध्ये वाढ करण्यात यावं आणि जे 12 वाजेपर्यंत जे वेळ या ठिकाणी अपुरा वेळ दिलेला आहे, 12च्या ऐवजी 5 वाजेपर्यंत इथले पोस्ट ऑफिसमधलं आधार केंद्र चालू राहावं, चालू करावं. अन्यथा येथील पोस्ट ऑफिसला आम्ही शिवसेनेच्या वतीनं ताला ठोको कुलूप लावा आंदोलन या ठिकाणी देणार आहोत. योगायोगानं आज नांदेड जिल्ह्याचे सुप्रिटेंडेंट कुलकर्णी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आम्ही जाऊन त्या ठिकाणी अर्धा तासाचा वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे. अर्धा तासामध्ये जर त्यांनी सदरील आधार केंद्र, आधार सुविधा केंद्र दररोज 5 वाजेपर्यंत चालू होण्याचं त्यांनी त्या ठिकाणी आदेशित करत नाहीत, 5 वाजेपर्यंत चालू ठेवण्याचं आम्हाला आश्वासन देत नाहीत, तोपर्यंत आम्ही त्यांना सुद्धा त्या ठिकाणी ताला ठोकून ऑफिसमध्ये त्या ठिकाणी बंद करण्यात येईल. आमच्यावर कोणते केसेस झालं तर झालं, आम्हाला त्याची काही पर्वा नाही. पण सकाळपासून लोक लहान लहान लेकरं त्या ठिकाणी ताटकळत थांबलेले आहेत. त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आज लहान लहान लेकरांना थांबायला जागा नाही, पियाला पाणी नाही, लघवीला तर लघवीला जायला जागा नाही, संडासला जागा नाही, ऊन कडक ऊन पडलंय, उन्हामध्ये थांबायला जागा नाही, पाऊस पडला तर पावसात थांबायला जागा नाही. अशी असुविधा या ठिकाणी गोरगरीब जनतेची, लहान लहान लेकरांची, म्हातारा केताराची होऊ लागलेला आहे. हे आधार नसून हे जनतेसाठी निराधार झालेला आहे. एक एक तर शासनानं या आधार केंद्राची सुविधा बंद करून टाकून द्यावी, आधार कार्डाची आटच रद्द करून द्यावी, नाहीतर ज्याला मागेल ज्याला लागेल तेव्हा आधार केंद्र भेटण्याची सुविधा द्यावी आणि आधार केंद्र चालू करावेत. एकाच केंद्रावर न राहता
आधार केंद्र इतर संपूर्ण ठिकाणी चालू करण्यासाठी सुद्धा आपण आंदोलन करणार आहोत.
गेल्या 6 महिन्यापासून मी तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी वारंवार चर्चा करत आहे, पण कोणी नुसतं बैठका चालू आहेत, चर्चा चालू आहेत, असंच कोपराला गुळ लापण्यात आलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आक्रमक पवित्रा या ठिकाणी घेतलेला, या पोस्ट ऑफिसला आम्ही ताला ठोको आंदोलन या ठिकाणी आता करणार आहोत. सांगून सांगून आम्ही थकून गेलेलो आहे, परेशान लोक परेशान झालेले आहेत. या गोरीगरिबाकडे प्रशासनाला वेळ, लक्ष द्यायला वेळ नाही, शासनाला वेळ नाही, कोणत्या प्रतिनिधीला वेळ नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख संजय अण्णा जोशी, आमचे शिवसेनेचे देगलूर शहर संघटक मान्य श्री भगवानजी जोशी, युवा सेनेचे शहर प्रमुख मान्य श्री संतोषजी कांबळे, मान्य श्री आमचे भगवानजी जाधव, सॉरी विनोदजी, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख विनोदजी सोनकांबळे, धनाजी जोशी, अशा वैजनाथ सोनकांबळे असे विविध पदाधिकारी आम्ही अचानक या ठिकाणी हे केंद्र शासनाची गाडी पाहून आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्याला जे सुप्रिटेंडेंट आलेले आहेत त्यांना घेराव घातलेला आहे. तेवढ्यावर जर त्यांनी ऐकले नाही तर आता आम्ही त्या ठिकाणी त्या पोस्ट ऑफिसला ताला ठोकणार आहोत. केवळ 15 मिनिटं उरलेले आहेत. 15 मिनिटांमध्ये जर त्यांनी वेळ या ठिकाणी वाढून दिला नाही तर आम्ही त्यांना कायमस्वरूपीमध्ये डांबून ठेवू असे इशारा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद, आभारी.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता पोस्ट ऑफिसमध्ये जे लोकांची दुरावस्था होत होती त्याच्यासाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने एक आंदोलन छेडण्यात आला होता आणि आज या ठिकाणी ASP post ऑफिसचे कुलकर्णी साहेब या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि जे मागण्या होते त्याच्यासाठी उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांनी एक आंदोलन पुकारला होता ताला ठोकून आणि आज त्याला मान देऊन ASP Kulkarni साहेबांनी त्यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. आज ते आमच्यासोबत या ठिकाणी लेखी स्वरूपात उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांच्या हातामध्ये देण्यात आले. साहेब, काय मागण्या होत्या, कशा पद्धतीने पूर्ण झाली?
देगलूर हे आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र 3 राज्यावरचं गाव आहे. देगलूर तालुक्यामध्ये फक्त एकच आधार केंद्र या ठिकाणी चालू असल्यामुळं 3 राज्यातले लोक सकाळी 4 वाजल्यापासून लहान मोठे, वृद्ध, बालक, गरोदर माता या आधार केंद्राच्या खिडकीपाशी येऊन ताटकळत बसत होते. केवळ 9 ते 12 देगलूर तालुक्यातलं एकमेव केंद्र 9 ते 12 पर्यंत वेळ मर्यादित असल्यामुळं आलेल्या लोकांना ताटकळत थांबून थांबून आधार केंद्राची नोंदणी करण्याच्या ऐवजी, आधार कार्डाच्या नोंदणी करण्याच्या ऐवजी तसंच परत जावं लागत होतं, पुन्हा दुसऱ्या दिवशी परत यावं लागत होतं.
नाही, 9 ते 1चा कालावधी होता, आता किती वाढला ते कालावधी?
असं दररोज जवळपास 6 महिने वर्षापासून असं लोक फिरत होते. आम्ही या ठिकाणी जे भारतीय डाकघराचे जे नांदेडचे जे बॉस आहेत कुलकर्णी साहेब यांनी इथं पोस्ट ऑफिसमध्ये आल्याचं समजताच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी, आमचे शिवसेना शहर प्रमुख संजय जोशी साहेब, शिवसेना देगलूर शहर संघटक माननीय श्री भगवानजी जाधव, युवा सेनेचे शहर प्रमुख माननीय श्री विनोदजी सोनकांबळे, युवा सेनेचे शहर समन्वयक संतोषजी कांबळे आदीसह विविध पदाधिकारी या ठिकाणी कुलकर्णी साहेबाला या ठिकाणी विनंती केलेली होती की सदरील केंद्र 12 वाजेपर्यंत चालू असल्यामुळे लोकांना बरंच वापस जावं लागत आहे, परत जावं लागत आहे. 12च्या ऐवजी 5 वाजेपर्यंत सदरील आधार केंद्र चालू ठेवण्यात यावं, अन्यथा आम्ही आपल्याला घेराव घालून पोस्ट ऑफिसला ताला ठोकण्याचा आंदोलनाचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला होतो. आमची मागणी लक्षात घेऊन आधार केंद्रासाठी आलेल्या जनतेची अडचण, बालकाची, वृद्धाची, माता भगिनीची, गरोदर मातांची अडचण लक्षात घेऊन या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन कुलकर्णी साहेबांनी या ठिकाणी सदरील आधार नोंदणी केंद्र हे सकाळी 8 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत चालू ठेवण्याचं लेखी आश्वासन त्यांनी या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी कुलकर्णी साहेबाचं, या पोस्ट ऑफिसचं मी खूप खूप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचं मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. आणि दुसरं आधार केंद्र देगलूरला त्वरित एकतर पोस्टामध्ये दुसरं किंवा तहसील ऑफिसला किंवा कुठं सुविधा केंद्रात किंवा कुठं इंडिया हैदराबाद बँकेत दुसरं आधार नोंदणी केंद्र चालू झाल्याशिवाय आमचं हे आंदोलनाचा लढा असंच चालू राहणार आहे. या नंतरही कोणाला आधार केंद्र काढण्यासाठी, आधार काढण्यासाठी जर अडचण आली, त्रास झाला तर ते आमच्याशी संपर्क साधावा. निश्चित आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनतेच्या प्रश्नाशी, गोरगरिबाच्या प्रश्नाशी सदैव पाठीशी राहिलेला आहे, अजून सुद्धा पाठीशी राहू असं अभिवचन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या ठिकाणी महिलांना वॉशरूमसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी असे अनेक प्रश्न होते, ते सुद्धा मागणी झाली.
आम्ही साहेबाला ते सुद्धा विनंती केलेली आहे. सकाळपासून लोक 4 वाजल्यापासून दान पाणी विना या ठिकाणी येऊन थांबत आहेत, तर पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कुलकर्णी साहेबाला विनंती केलेली आहे. पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी वचन दिलेलं आहे. निश्चित पाण्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी होणार.
कुलकर्णी साहेब, आज आपण या ठिकाणी आला होतात आणि जे शिवसेनाच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलं होतं त्याला तात्काळ आपण मान्यता दिला, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
जनतेने आणि शिवसेनाने आम्हाला जे मागणी केली होती आणि आम्ही आमच्या स्टाफसोबत विचार करून आणि जनतेच्या सुविधेचा विचार करून हे जे Degloor Post office जे आधार केंद्र आहे ते सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत चालू राहील आणि पाणी पिण्याची जी सुविधा ती सुद्धा आम्ही उद्यापासून उपलब्ध करून देऊ.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहू शकता, खूप मोठा गांभीर्याचा प्रश्न देगलूर शहरामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये होता, ते या ठिकाणी शिवसेनाच्या पुढाकाराने ते पार पडलेलं आहे आणि सर्वांना एक सोयी चांगली मिळेल अशी या ठिकाणी ASP Kulkarni साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आणि सर्वांची मागणी पूर्ण झाल्यामुळे संपूर्ण नागरिक या ठिकाणी त्यांचा आभार व अभिनंदन करत आहेत. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, NCN news TV, Deglur.